jotiba च्या नावानं चांगभलच्या जयघोषात सोमवारी वाडी रत्नागिरी डोंगरावर नगरदिंडी सोहळा पार पडला. पारंपरिक वाद्यांच्या गजरात निघालेल्या नगरदिंडीत दोन लाखांवर भाविकांनी उपस्थिती लावल्याची माहिती देवस्थान समितीच्या वतीनं देण्यात आली. jotiba डोंगराभोवती असणारी बारा ज्योतिर्लिंग आणि अष्टतीर्थ यांच्या दर्शनासाठी jotiba ची नगरदिंडी यात्रा भरवली जाते. नगरदिंडीला यंदा भाविकांची लक्षणीय गर्दी झाली होती. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातून भाविक मोठ्या संख्येनं आले होते. धार्मिक विधीनंतर सकाळी साडेनऊ वाजता मानकऱ्यांच्या हस्ते वीणापूजन झालं. त्यानंतर चांगभलच्या अखंड जयघोषात नगरदिंडी काढण्यात आली. दक्षिण दरवाजातून दिंडी मार्गस्थ झाली. लाखो भाविकांच्या लव्याजम्यासह सकाळी दहा वाजता ही दिंडी गायमुख तलावाजवळ आली. श्रीशैल्य मल्लिकार्जुन मंदिरात धार्मिक विधी पार पडले. सहज सेवा ट्रस्टच्या वतीनं खिचडी वाटप करण्यात आलं. नंदीवन, अंबावन, नागझरी, व्याघजाई तीर्थ आणि अष्टतीर्थाचं दर्शन घेऊन ही दिंडी गिरोली इथं आली. या ठिकाणी निनाई मंदिरात विविध धार्मिक विधी आणि आरती झाली. एका दगडावर सातार्डेकर शिवारामध्ये बारा ज्योतिर्लिंगांच्या प्रतिकृती कोरल्या आहेत. त्यानंतर jotiba मंदिरामार्गे ही दिंडी यमाई मंदिरात आली. त्या ठिकाणी सुंठवडा वाटप केल्यानंतर नगर प्रदक्षिणेची सांगता झाली.